Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj. माजी आमदार राजेशदादा पाटील यांनी विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील यांची भेट घेऊन त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत चंदगडच्या विकासासाठी सदैव तुमच्या सोबत आहे अशी ग्वाही दिली.
चंदगड विधानसभेसाठी जी काय माझी मदत लागेल तुम्हाला मी द्यायला तयार आहे. चांगलं काम करूया एकत्रित.
मागच्या वेळी मी तुम्हाला शुभेच्छा दिल्या, आज तुम्ही मला दिल्या.
ते तर आहे. आपण काय दोघंही भाऊच आहोत, त्यामुळे तसं काय अडचण नाही. ओके. गेल्या वेळेला ज्यावेळी मी निवडून आलो होतो त्यावेळेला मी सांगितलं होतं की जनशक्तीची धनशक्तीवरती विजय त्यावेळेला झाला होता. त्यावेळेला उलटं झालेलं आहे, धनशक्तीचा जनशक्तीवर विजय झालेला आहे. शेवटला ही लोकशाही आहे, दिलेला कौल हा सर्वांनी स्वीकारावा लागेल. लोकशाहीमध्ये जे काय जनता जनार्दन जो निर्णय घेतो तो सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात तो आपण स्वीकारला पाहिजे. आमच्या काय उणिवा झाल्या असतील, आम्ही कुठं कमी पडलो असेल, नक्की त्या मुद्द्याचं आत्मचिंतन करून पुढच्या दृष्टीनं पुढच्या 5 वर्षाच्या कार्यकाळासाठी आम्ही आमची तयारी नक्कीच त्याच्यापेक्षा चांगल्या तऱ्हेनं करू. जे काय सहकार्य चंदगड विधानसभाच्या मतदारसंघाच्या विकासासाठी निवडून आलेले उमेदवार शिवाजीराव पाटील यांना आवश्यक असेल ते देण्याच्या दृष्टिकोनातून मी त्यांना आता त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांना त्या दृष्टीनं सुद्धा सांगितलेलं आहे की जिथं जिथं माझी चंदगड विधानसभेच्या मतदारसंघाच्या विकासासाठी माझी गरज भासत असेल तिथं जरूर मी त्यांना चांगल्या तऱ्हेनं सहकार्य करेन. त्या तऱ्हेनं माझ्या शुभेच्छा त्यांना मी दिलेल्या आहेत.
साहेब, लाडक्या बहिणींचा फॅक्टर चालला की नाही चंदगडमध्ये?
चंदगडमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींचा इफेक्ट झालेला आहे, फक्त तो दोन्हीकडे वाटला गेला. कारण का एकीकडे देवेंद्रजींचे चेले म्हणून आदरणीय शिवाजीराव पाटलांचा परिचय होता, त्यामुळे निम्म्या त्यांच्याकडे गेल्या, निम्म्या माझ्याकडे राहिल्या, त्यामुळे त्यात तो इफेक्ट झालेलाच आहे. लाडक्या बहिणींचा इफेक्ट झाल्यामुळे शिवाजी भाऊ निवडून आलेत किंवा राजेश पाटलांना तेवढी मतं पडलेली आहेत, तो काय भाग नाही.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.